सिडीसीसी बँकेच्या नोकर भरती परीक्षेचा घोळ, परीक्षार्थीने दिली पत्रकार परिषदेत माहिती. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची पदभरती वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. वर्ष 2024मध्ये चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत लिपिक, शिपाई असे एकूण 358 पदासाठी पदभरती निघाली होती. मात्र भरती प्रक्रिया होण्यापूर्वी वादात सापडली. पदभरती जाहिरातीत एकही पद कुठल्याही जात प्रवर्गासाठी राखीव नव्हते. भरती प्रक्रिया रद्द व्हावी यावर अनेकांनी आवाज उचलला, मात्र याबाबतही कसलीही सुनवाई झाली नाही. याविरोधात आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीने बँकेसमोर मनोज पोतराजे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. 22 डिसेंबर रोजी बँकेच्या परीक्षा घेण्यात आल्या, मात्र तांत्रिक अडचणीचे कारण पुढे करीत परीक्षा रद्द झाली. 2 दिवसांनी पुन्हा परीक्षा घेण्यात आली. यावेळी ऑनलाईन उत्तर नोंदवताना शेवटचा पर्याय बदलत नव्हते, असा आरोप अनेक उमेदवारांनी केला. परीक्षा संपली, मुलाखती सुरू झाल्या, मुलाखतीची वेळ दिली, मात्र अंतिम यादी प्रसिद्ध झाली नाही. ज्यांना जास्त गुण मिळाले त्यांना मुलाखतीला बोलवणं टाळलं, तर कमी गुण असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात आलं. चंद्रपुरात सुरू असलेल्या आमरण उपोषणाची माहिती राज्यातील असंख्य उमेदवारांना मिळाली. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील उमेदवार दत्ता पौळ यांनी 22 जानेवारीला आमरण उपोषण मंडपात भेट देत परीक्षेत कसा घोळ झाला याबाबत मंडपात पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली.
सर, मी दत्ता बाबूराव पौळ, राहणार मुंबई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेचा फॉर्म भरला होता आणि 21 डिसेंबर या दिवशी माझी जालना या ठिकाणी शिपाई या पदाची परीक्षा होती. तर तो तांत्रिक कारण देऊन त्यांनी त्या दिवसाची परीक्षा रद्द केली आणि पुढील तारीख देऊ असे त्यांनी सांगितले. आणि 22 डिसेंबर या दिवशी जालना त्याच सेंटरवर माझी लिपिक या पदाची परीक्षा होती. त्या दिवशी कॉलेजच्या मॅनेजमेंटनं परीक्षा घेण्यास नकार दिला, कारण आदल्या दिवशी मुलांनी त्याचं कॅम्प्युटर तोडफोड केल्यामुळं. तर त्यानंतर 23 डिसेंबर या दिवशी औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी लिपिक या पदाचे आमचं हॉल तिकीट देण्यात आले. आणि नंतर 29 डिसेंबर या दिवशी शिपाई या पदाची नांदेड या ठिकाणी माझी परीक्षा झाली. तसं एकंदरीत या भरतीमध्ये आता मी शिपायाच्या परीक्षेमध्ये 60 मार्क असून आणि जागा 97 असून पण त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं. माझं क्लर्क या 258 जागा असून आणि माझे मार्क 70पेक्षा जास्त असून पण त्यांनी लिपिक या पदाला मला त्यांनी इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेलं नाही. मी ज्यावेळेस आपल्या CO साहेबांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी कंपनी COला कॉल केला, त्यावेळेस त्यांनी माझे 2-3 मार्क वाढवले. पण त्यांनी मला हे कारण दिलं की तुझी शिफ्ट हार्ड सोपी असल्यामुळे तुझे 5 मार्क कमी करण्यात आलेत आणि तुझ्या मित्रांचे मार्क शिफ्ट हार्ड असल्यामुळे त्यांचे मार्क म्हणजे कमी असून त्यांना इंटरव्ह्यू बोलवण्यात आलेला आहे. तर असाच एक माझा मित्र आहे, मी त्याचं नाव सांगू शकत नाही. त्याचे वडील भाऊ इथं आले होते पैशाने काम करण्यासाठी. त्याला लिपिक या पदासाठी 25 ते 30 लाख रुपये त्यांना सांगितले, त्यांना तुम्हाला द्यावं लागतील. तर त्यांनी 15 लाखापर्यंत त्यांनी देण्याची तयारी होती, पण जास्त पैसे मूल्यानं ते त्यांनी म्हणजे तो निर्णय त्यांनी मागे घेतला त्यांनी. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे सर, की ही परीक्षा ज्यावेळेस कोर्टानं निर्णय दिला होता की IBPS किंवा TCS या कंपन्याकडे ही परीक्षा देण्यात यावी, पण यांनी ITI या फ्रॉड कंपनीकडे, ब्लॅकलिस्टमध्ये असलेल्या कंपनीकडे, दिल्लीच्या कंपनीकडे परीक्षा देण्यात आली आणि यांच्यामुळं हे फक्त नावाला फक्त सर बाकी मुलांना बोलत आहेत. जसे की शिपाई पदाची 100 जागा आहेत, बाकी 200 मुलं फक्त नावाला इथे येत आहेत सर इंटरव्ह्यूला आणि लिपिकचे 250 जागा आहेत, तर 750 मुलापैकी 500 मुलं फक्त नावाला येत आहेत सर. त्यांना त्यांनी बाउंड्री फक्त पास केलेला आहे 60 मार्क आणि जे मुलांनी यांना पैसे दिलेले आहेत 20-25 लाख, 30 लाख रुपये, त्यांनी यांना 80 मार्क दिले सर. इंटरव्ह्यूचे 10पैकी 10 जरी मार्क दिले तरी 60 मार्कावरचा जो मुलगा आहे सर प्रामाणिक, तो 70पेक्षा वरी जाऊ शकत नाही सर. त्यामुळे ह्यांचे पैसेवाले जे मुलं आहेत 80 मार्काच्या वरचे, त्याच मुलांचे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे सर माझी एकच मागणी आहे की ही परीक्षा रद्द करून पुन्हा TCS मार्फत घेण्यात यावी. आणि मी मनोज दादाचे आभार मानतो की त्यांनी हा मुद्दा उठवलेला आहे. मी एवढ्या दुरून परभणीहून इथं मुद्दा आलेला आहे की माझं इथं मी रूमला यायला पैसे घालतो मेसला, की माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे मनोज दादामुळं हा मुद्दा सगळ्या महाराष्ट्रातल्या बँकेत कमीत कमी 90% तरी म्हणजे चांगल्या गरीब मुलांना घेतील ते. 10% जरी आपण सोडून दिले त्यांच्या जवळचे नातेवाईक म्हणा, भाचे पुतणे भाऊ म्हणा, तर यांच्या आंदोलनामुळे मला वाटतं की महाराष्ट्रातले आता आजच ॲड पडले आहे भंडारा बँकेची, तर मला असं ऐकण्यात आलं की पुढच्या 1-2 महिन्यामध्ये पूर्ण बँकेच्या ॲड पडणार आहेत 35 जिल्ह्याच्या. तर मला वाटतं ह्या आंदोलनामुळे 90% तरी म्हणजे महाराष्ट्रातल्या मुलांना फायदा होईल आणि म्हणजे 35 जिल्ह्यामधल्या सगळ्याच बँकामध्ये चांगल्या प्रकारच्या भरत्या होतील. हा मुद्दा जर असा वाढत गेला आणि कोर्टानं जर चांगला निर्णय दिला तर, कारण पुढची एक हिअरिंग झालेली आहे कोर्टामध्ये 13 जानेवारीला, तर पुढची 27 जानेवारीला कोर्टामध्ये तारीख आहे. तर मला वाटतं की हा कोर्ट याच्यावर सकारात्मक निर्णय घेतात म्हणून.